संभाव्य कॅरिडॉर बधितांचा विरोध दर्शवण्यासाठी मतदानाचा प्रयोग, 485 नागरिकांनी केले मतदान. पंढरपूर शहरात होणाऱ्या संभाव्य कॅरिडॉरला विरोध करण्यासाठी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरातील नागरिकांनी आज कॅरिडॉरला समर्थन की विरोध किंवा यापैकी कोणतेही नाही अशा आशयाची मतदान पत्रिका छापली आहे. आज सकाळी 10 वाजल्यापासून दुपारी 3 वाजेपर्यंत बाधितांचे मतदान झाले आहे. हे मतदान हिंदू सभा भवन महाद्वार येथे घेण्यात आले आहे. यामध्ये एकूण 485 मतदान झाले आहे. कॅरिडॉरच्या विरोधात 458 मते पडली तर 15 मते कॅरिडॉरच्या समर्थनार्थ पडली आहेत. कॅरिडॉरला विरोध आहे की पाठिंबा आहे हे जाणून घेण्यासाठी मतदान घेण्यात आले आहे. मात्र केवळ कॅरिडॉरमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांनाच मतदानाचा अधिकार असल्यामुळे पंढरपूर शहरातील कॅरिडॉरला समर्थन करणाऱ्या नागरिकांचे मतदान घेण्यात आले नाही. संभाव्य कॅरिडॉरमध्ये जवळपास 600 मालमत्ता बाधित होणार आहेत. बाधित होणारे बऱ्याचपैकी नागरिक हे हिंदुत्ववादी विचारसरणीचे आहेत. असे असले तरी महाराष्ट्र राज्यातील एकाही हिंदुत्ववादी नेत्याने या प्रश्नाकडे लक्ष दिले नाही. भाजपचे आमदार, मंत्री कोणीही या प्रश्नाकडे लक्ष देत नाही असा आरोप केला जात आहे. कॅरिडॉर संदर्भात संपूर्ण पंढरपूरकरांचे मतदान घेतले तर कॅरिडॉरला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळण्याची शक्यता आहे, अशी भावना अनेकांनी व्यक्त केली आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.